2019ची विधानसभा निवडणूक आठवते? भाजपच्या भगवेकरणाच्या वाऱ्यामध्ये अनेक दिग्गज नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी प्रदेशाध्यक्ष मधुकरराव पिचड आणि यांचे पुत्र माजी आमदार वैभव पिचड यांनीही भाजपमध्ये प्रवेश केला होता. मुलाच्या इच्छेखातर आपण भाजपत जात आहोत असे सांगून मधुकरराव पिचड हे देखील भाजपमध्ये दाखल झाले होते. पण आता 2024 मध्ये मात्र चित्र फारच बदललंय. यात मधुकरराव पिचड आणि माजी आमदार वैभव पिचड यांनीही शरद पवार यांची भेट घेतली आहे. त्यामुळे नगरमध्ये मोठ्या राजकीय भूकंपाचे हे संकेत दिसायला लागलेत. काय हा विषय पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी नयन सप्रे आणि आपण पाहताय Sarkarnama. 2014ची मोदी लाट 2019 मध्येही कायम होती. त्यामुळे माजी मंत्री मधुकरराव पिचड आणि त्यांचा मुलगा वैभव पिचड या दोघांनी राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये प्रवेश केला होता. माजी कॅबिनेट मंत्री राहिलेले मधुकरराव पिचड 1980 ते 2009 पर्यंत अकोले विधानसभा मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य म्हणून त्यांनी काम केलंय. म्हणजेच तब्बल 7 वेळा ते अकोले विधानसभा मतदारसंघातून निवडून येत होते. 20 वर्ष काँग्रेसकडून आणि 15 वर्ष राष्ट्रवादीकडून निवडून आलेल्या या नेत्याने 2014 मध्ये त्यांचा मुलगा वैभव पिचड यांना अकोले मतदारसंघात राजकीय वारसदार म्हणून उतरवलं आणि विजयी केलं. याचवेळी देशात मोदी लाट होती. या लाटेचे तडाखे काँग्रेससह देशातील सर्वच पक्षांना बसले होते. देशात भाजपनं मोठं सत्तांतर घडवून आणलं, केंद्रात सत्ता स्थापन केली. या मोदी लाटेचा प्रभाव 2019 मध्येही कायम राहिला होता. लोकसभेत भाजप बहुमतानं केंद्रात आली. यानंतर राज्यात विधानसभा निवडणुका होणार होत्या, त्यावेळी आमदार असलेले वैभव पिचड यांनी देखील भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. पिचड पिता पुत्रांनी ज्या पद्धतीने साथ सोडून भाजपमध्ये प्रवेश केला तो शरद पवार यांच्या जिव्हारी लागला होता. विधानसभेच्या तोंडावर पिचडांनी साथ सोडल्यानं शरद पवार, अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यासह सर्वांनीच अकोल्यात विधानसभा 2019 मध्ये ताकद लावली. त्यावेळी अजित पवारांनी वैभव पिचड यांच्या विरोधात विरोधकांना देखील एकत्र आणलं होतं. परिणामी वैभव पिचड यांचा पराभव झाला. किरण लहामटे यांचा त्यांनी विजय घडवून आणला. यानंतर राज्यात राजकीय महानाट्य रंगलं. राज्यातील राजकारणात बरीच राजकीय उलथापालथ झाली. राज्यात महाविकास आघाडीचा प्रयोग झाला. त्यानंतर शिवसेना फुटली. महाविकास आघाडी सरकार उलथवून लावलं गेलं. भाजपने एकनाथ शिंदे यांच्या बंडाला बळ दिलं. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस फुटली. शरद पवार यांची अजित पवारांनी साथ सोडली. अजितदादांबरोबर 40हून अधिक आमदार आले. यात अकोले विधानसभा मतदारसंघातील आमदार किरण लहामटेंचाही समावेश होता.
अजितदादा पुढे सत्तेत सहभागी झाले. 2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजपला महाराष्ट्रात मोठा धक्का बसला. लोकसभेतील प्रयोग आता विधानसभा निवडणुकीतही करण्यावर महाविकास आघाडी ठाम आहे. त्यामुळे जागा वाटपाकडे सर्वांचंच लक्ष आहे. महायुतीत अकोले विधानसभा मतदारसंघाची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांकडे जात आहे. त्यामुळे भाजपमध्ये असलेले माजी आमदार वैभव पिचड यांचं राजकीय अस्तित्व धोक्यात आलंय. शरद पवारांनी काही दिवसांपूर्वी अकोले इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या युवक कार्यकारिणीचा कार्यक्रम घेतला होता. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष
अमित Bhangare,
यांच्या उमेदवारीचे त्यांनी संकेत दिले होते.
शरद पवारांनी Bhangare यांना बळ दिल्यानं
पिचड यांच्यासमोर त्यांच्याच बालेकिल्ल्यात त्यांच्या राजकीय अस्तित्वाला अधिकच आव्हान मिळालंय. या कोंडीतून मार्ग काढण्यासाठी पिचड पिता पुत्रांनी बरीच धडपड केलेली दिसतीये. हीच राजकीय कोंडी फोडण्यासाठी पिचड पिता पुत्रांनी शरद पवारांची भेट घेतल्याचं सांगितलं जातंय. पिता पुत्र आणि शरद पवार या तिघांची अर्धा तास बंद दाराआड बैठक झाल्याची चर्चा आहे. त्यामुळे अकोलेत कोणाचा गेम होणार आहे, शरद पवारांचं बळ नेमकं कोणाला मिळणार आहे, हा महत्त्वाचा प्रश्न समोर येतोय. शरद पवार यांचं राजकारण भलाभल्यांना समजत नाही. पिचड पिता पुत्रांची शरद पवार यांच्याशी झालेली भेट पुढे काय राजकीय रंग उधळेल हे आत्ताच सांगता येणार नाही. महायुतीत भाजपकडून कोंडी झाल्यानं पिचड मतदारसंघात अपक्ष उमेदवारी करतील का? शरद पवार यांचं पिचडांना पूर्वीसारखं बळ मिळेल का? बळ मिळालं तरी पिचड शरद पवारांबरोबर राहतील का की भाजपसोबतच राहतील? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्याला विधानसभा निवडणुकीत स्पष्ट होतील. अशाच राजकारणातील घडामोडी आम्ही दररोज तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. त्या मिस होऊ नयेत म्हणून Sarkarnamaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.